नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कोणत्या भावावर करावी सोयाबीनची विक्री? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कोणत्या भावावर करावी सोयाबीनची विक्री की ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कोणत्या भावावर करावी आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री की ज्यामुळे आपल्या सर्वांना या ठिकाणी होणार 100% फायदा. याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना व्हिडिओ जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कोणत्या भावावर करावी आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री की ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कोणत्या भावावर करावी आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाची स्थिती काय आहे सध्या देशांतर्गत बाजारामध्ये मागणी आणि पुरवठ्याची स्थिती काय आहे आणि भविष्यात सोयाबीनच्या बाजार भावाची दशा आणि दिशा कशी राहणार याबद्दल अचूक माहिती आपल्या सर्वांना या ठिकाणी असणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी मागच्या 3 ते 4 दिवसात 100 रुपयाने सुधारली आहे आणि देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव दिसत आहे ही बाजारभाव पातळी सध्या 4300 ते 4600 च्या दरम्यान आहे. पण भविष्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका, ब्राझीलची वाढणारी सोयाबीनची आवक, अर्जेंटिनाची वाढणारी सोयाबीनची आवक, देशामध्ये वाढणारी मोहरीची आवक या सर्वांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव दबावातच राहणार आहे. यामुळे एकदा सोयाबीन विक्री करायची नाही आणि सगळं सोयाबीन साठवून देखील ठेवायचं नाही, तर मग करायचं काय? तर प्रत्येक टप्प्यावरती तेजीमध्ये सोयाबीनची विक्री करत चालायचे. यामध्ये टप्प्यांचा जर विचार केला तर 4500 4600चा भाव मिळत असेल तर तिथं 25% सोयाबीनची विक्री करा. 4700 4800च्या भावावर आपण 50% सोयाबीनची विक्री करा आणि उर्वरित जे शिल्लक सोयाबीन आहे ते 25% सोयाबीन आपल्या आर्थिक गरजेनुसार आपण जर विकलं तर आपल्या सर्वांचा या 3 टप्प्यात विक्री केल्यानंतर 100% होणार मित्रांनो या ठिकाणी फायदा. पण भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात काही प्रचंड तेजी येणार नाही, म्हणून इथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये जर टप्प्याटप्प्यानं आपण सोयाबीनची विक्री केली तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.